लाडक्या बहिणीसाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणीवर लक्षपूर्वक ऐका. बघा, आता ई-केवायसी करताना आता लाडक्या बहिणीसाठी आता कोणकोणते कागदपत्र सोबत ठेवावे लागणार आहे. बघा, ई-केवायसी करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, म्हणजेच की कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्ही बघा ई-केवायसी केली नसेल तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका लाडक्या बहिणींनो, म्हणजेच की ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. जर तुम्ही ई-केवायसी केली नसेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे हे 1500 रुपये आत्ताच म्हणजेच की पुढचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीला आता आव्हान करण्यात आलेलं आहे की बघा ई-केवायसी करणे महत्त्वाचे आहे, बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे बघा लाडक्या बहिणीनं, सर्वात पहिले तुम्हाला ई-केवायसी करायची आहे. तर ई-केवायसी करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे हा बघा, आणि कधीपर्यंत तुम्हाला ई-केवायसी कंप्लीट करायची आहे संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आता लाडक्या बहिणीनं, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. लाडक्या बहिणीनं, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. बघा लाडक्या बहिणीनो, आता बघा स्वतः महाराष्ट्र शासनाने बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनामुळे राज्यातील लाखो महिलांना आर्थिक मदत मिळाली आहे. आता या योजना अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा थेट मदत दिली जाते. आता लाडक्या बहिणीनो बघा, मात्र ही मदत अखंडित सुरू ठेवण्यासाठी बघा सरकारने सर्वच महिलांना त्यांना ई-केवायसी वेळेवर पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. बघा, ई-केवायसी पूर्ण न झाल्यास लाभ मिळणार नाही असे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आता हे महिलांसाठी सांगितलेले आहे. बघा लाडक्या बहिणीनो, आता तुमच्यासाठी हे आव्हान करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बघा ई-केवायसी केली नसेल तर तुम्हाला डायरेक्ट 1500 रुपये तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार नाही. म्हणजेच की बघा तुम्हाला जे आता मिळणारा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ई-केवायसी करणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा लाडक्या बहिणीनो, ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. बघा इथं स्वतः सरकारने सांगितले आहे. बघा ई-केवायसीसाठी तुम्हाला ई-केवायसी पूर्ण करण्यासाठी म्हणजेच की तुम्हाला आता आपण कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहोत. आता बघा लाडक्या बहिणीनो, बघा सर्वात पहिले तुम्हाला ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे व तसेच बघा तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लागणार आहे व तसेच निवासी पुरावा म्हणजेच की राशन कार्ड किंवा मतदान कार्डचं ओळखपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे व तसेच बघा तुम्हाला उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागणार आहे, बँकचा पासबुकसुद्धा लागणार आहे व तसेच बघा आता लाडक्या बहिणीनो हे महत्त्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे व तसेच त्यापैकी कोणत्याही कागदपत्र कमी असल्यास तुम्हाला अर्ज पूर्ण मानला जाईल. म्हणजेच की बघा यापैकी या 5 डॉक्युमेंटपैकी तुमच्यापाशी कोणताही डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला हे हप्ता मिळणार नाही, हे स्वतः सरकारने सांगितलं आहे. व तसेच बघा आदित्य तटकरे मॅडमनं सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. आता लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आहे. व तसेच बघा ई-केवायसी कशी पूर्ण करावी हे सुद्धा तुम्हाला सरकारने सांगितले आहे. सर्वात पहिले तुम्हाला जर ई-केवायसी करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण एक दुसरं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे, त्या व्हिडिओ बघून तुम्हाला स्वतःची ई-केवायसी करू शकता. लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणीचे ई-केवायसी आता नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये मिळणार नाही. म्हणून लाडक्या बहिणीला लक्षपूर्वक ऐका, जर तुम्ही ई-केवायसी बघा ई-केवायसी केली नसेल तर तुम्हाला डायरेक्ट 1500 रुपये आता हे मिळणार नाही. त्यामुळे स्वतः आदित्य तटकरे मॅडमने सुद्धा सांगितलेले आहे. व तसेच बघा, आता सरकारच्या मते ई-केवायसी वेळेवर एक औपचारिक नसून ती एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. यामुळे योजनाचा लाभ खास आणि पात्र लाभार्थ्यांना मिळणार यांची खात्री होत आहे. बघा, आता सरकार ही स्वतः खात्री करत आहे. बघा, आता स्वतःच सरकार म्हणत आहे की आता हे हप्ता सगळ्याच लाडक्या बहिणीला मिळणार, पण त्या लाडक्या बहिणीला बघा ई-केवायसी करणे खूप बंधनकारक राहणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने ई-केवायसी केली नसेल त्या लाडक्या बहिणीला हे पैसे अर्जंट मिळणार नाही. म्हणजेच की बघा, त्यांना आता हे आतापासून ई-केवायसी ज्या लाडक्या बहिणीने केली नसेल त्या लाडक्या बहिणीला पैसे मिळणार नाही. स्वतः आदित्य तटकरे मॅडमने सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, यापूर्वी अनेक बनावट खाते आणि नावं आढळून आले होते, ज्यामुळे योग्य लाभापर्यंत लाभ पोहोचत नव्हता. आता ई-केवायसीमुळे ही फसवणूक थांबेल आणि दरवर्षी कागदपत्र अद्याप केलेले मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बघा लाडक्या बहिणीनं, आता बऱ्याच अशा लाडक्या बहिणी होत्या, ते लाडकी बहीण योजनाच्या योजनात बसत नव्हत्या, तरी सुद्धा ते लाडक्या बहिणी बघा लाभ म्हणजेच की दर महिन्याला 1500 रुपये घेत होत्या. याचा आढावा घेऊन सरकारने स्वतः आता ई-केवायसी प्रक्रिया स्वतः सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे की बघा, आता ई-केवायसी जर तुम्ही केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, म्हणून सरकारने ही ई-केवायसी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा लाडक्या बहिणीनो, आता ई-केवायसी तुम्हाला कशा प्रकारे करायची हे सुद्धा तुम्हाला सरकारने सांगितले आहे. आता व तसेच बघा, ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात हे मिळतील. यामुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मदत होईल आणि त्यांना घर खर्च व्यवस्थितपणे करणे सोपे जाईल. आता बघा, ज्या महिलांची ई-केवायसी पूर्ण होणार त्याच महिलांना हे 1500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर स्वतः मिळणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. आता बघा, हे पैसे कधीपर्यंत सुरू राहणार व कोणत्याच महिलांना मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता बघा, जर तुम्ही ई-केवायसी पूर्ण केली तरच तुम्हाला पैसे मिळणार. आता आपण तुम्हाला समोर 5 डॉक्युमेंट सांगितलेले आहे, ते 5 डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला स्वतः ई-केवायसी पूर्ण करायची आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम पाहिजे असेल, बघा काही अजून तुम्हाला सोल्युशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे.